सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारानिमित्त आज आपल्या विटे शहरामध्ये उपस्थित असणारे संपूर्ण महाराष्ट्राचे युवकांचे प्रेरणास्थान म्हणलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे नेते विश्वजितजी कदम साहेब, आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नितीन बानवडे पाटील सर, उपस्थित असणारे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबासाहेब मुळीक, जिल्हाध्यक्ष विभूते बापू, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर साहेब आज आपण खानापूर आटपाडी ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपली प्रचाराची सभा घेत आहोत. खानापूर तालुका हा पूर्वीपासून दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जायचा, पण स्वर्गीय पतंगराव कदम साहेब असतील, स्वर्गीय आर.आर. आबा असतील, ह्या विभागाचे आमदार अनिल भाऊ बाबर असतील, ह्या सर्व प्रमुख नेत्यांच्या प्रयत्नांमुळे ह्या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळी हा कलंक पुसला गेलेला आहे. ह्या सर्व नेत्यांच्यामुळे आज आपला खानापूर तालुका संपूर्ण ओलिताखाली आलेला आहे आणि ह्याच खानापूर तालुक्याला, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाला गेल्या 60 ते 65 वर्षात कधीही लोकसभेची उमेदवारी मिळालेली नाही. राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी आजपर्यंत ह्या आपल्या खानापूर तालुक्याला कधीही मिळालेली नव्हती, पण आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या माध्यमातून ह्या खानापूर तालुक्यातील जनतेला न्याय मिळालेला आहे. लोकसभेसारखी एवढी मोठी उमेदवारी आज आपल्या खानापूर तालुक्याला मिळालेली आहे. खानापूर तालुक्याचा एक सुपुत्र म्हणून, ह्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा एक सुपुत्र म्हणून ह्या तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील संपूर्ण जनता जरी आज नेत्यांच्या अडचणीमुळे नेते एका साईडला जरी गेलेले असले तर ह्या दोन्ही तालुक्यातील जनता संपूर्ण महाविकास आघाडीच्या माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आज उद्धव साहेब असतील, संपूर्ण महाविकास आघाडीतील प्रमुख नेते असतील, ह्या सर्व पक्षप्रमुखांनी महाराष्ट्रामध्ये एक वेगळा प्रयोग केलेला आहे. कारण लोकसभेसारखी एवढी मोठी, देशातली सर्वात मोठी निवडणूक ही उमेदवारी देत असताना प्रत्येक उमेदवाराची राजकीय पार्श्वभूमी कोणतीही बघितली जात होती. त्या घरात कोण आमदार आहे का, कोण खासदार आहे का, आजोबा वडील कोण मंत्री होते का, किंवा ह्याच्याबरोबर एखादी साखर कारखान्यासारखी किंवा शिक्षण संस्था एखादी पाठीमागं आहे का. पण शिवसेना पक्षानं उद्धव साहेबांनी व संजय राऊत साहेबांनी ही कुठलीही पार्श्वभूमी माझ्या पाठीमागं नसताना एका शेतकऱ्याच्या मुलाला ही उमेदवारी देऊन हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या मुलांचा सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर आज महाराष्ट्र केसरी म्हणून गेली अनेक वर्षे झालं, गेली आज महाराष्ट्रात 50 ते 60 महाराष्ट्र केसरी आहेत, पण आजपर्यंत कुठल्याही महाराष्ट्र केसरी पैलवानाला लोकसभेसारखी एवढ्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी कधी मिळाली नव्हती. हाही सन्मान एक पैलवान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांचा महाविकास आघाडीने व शिवसेना पक्षाने केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साहेब महाराष्ट्रातील संपूर्ण तमाम पैलवान असतील, संपूर्ण पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडी आणि शिवसेनेच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहोत. आज उमेदवारी दिल्यानंतर ज्या उमेदवारीची घोषणा केली उद्धव साहेबांनी, त्यावेळी अनेकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आला, उमेदवार नाव काय, राजकीय पार्श्वभूमी काय नाही, त्याची जिल्ह्यासाठी योगदान काय आहे. पण आता समोर बसलेल्यांनी प्रत्येकाने माझं योगदान जिल्ह्यासाठी काय आहे, माझी राजकीय पार्श्वभूमी काय आहे मी सर्वांना सांगितले, अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण आज आदित्य साहेब आज आपल्याकडे पहिल्यांदा आलेले आहेत, त्यांना हे सांगणं सगळं माझं कर्तव्य आहे, म्हणून परत परत पुन्हा पुन्हा हे सांगतोय मी. राजकीय पार्श्वभूमी मी 2007 साली जिल्हा परिषदेची निवडणूक वयाच्या 22व्या वर्षी स्वतःचं स्वतःला मतदान करून समोर उभा 30 वर्षे सलग निवडून येणाऱ्या उमेदवाराला 10 मतांनी पराभूत करून वयाच्या 22व्या वर्षी माझ्या राजकारणाची सुरुवात केली. त्यानंतर जिल्ह्यासाठी योगदान जर म्हणाल किंवा जिल्ह्यासाठी आजपर्यंत काय केलं, बरं विकासात्मक दृष्टीनं मी आज तुम्हाला जिल्ह्यासाठी काय केलं हे सांगू शकत नाही. कुठला रस्ता केला, कुठला पूल बांधला, मी कारण मी कुठल्या पदावर नसल्यामुळं कुठल्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण आजपर्यंत सामाजिक आणि माझ्या कुस्ती क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये जिल्ह्याचं नाव आपल्या महाराष्ट्राच्या नाहीतर पूर्ण देशाच्या नकाशावर कसं उठून दिसेल अशा पद्धतीनं नेहमी प्रयत्न केला. मग त्यामध्ये आपण अलीकडच्या काळामध्ये गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा घेतल्या. भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही आपण सांगली जिल्ह्यामध्ये भरवण्यात घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रेचं आयोजन आपण आज आर्मीच्याही कधी डोक्यात आलं नव्हतं किंवा आपल्याही कुणाच्या डोक्यात आलं नव्हतं की आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं, म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जय हिंद रक्तदान यात्रा राबवली. 1 लाख जणांचं रक्तदान करून झालेलं रक्तसंकल्प भारतासाठी व भारतीय सेनेसाठी देण्याचा निर्णय घेतला आणि तो उपक्रम आम्ही चालू केला. गेल्या 75 वर्षामध्ये कधीही हा उपक्रम झालेला नव्हता की आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान केलं पाहिजे. आज विटे शहरामध्ये आपण जिथं ह्या सभेचं आयोजन केलेलं आहे, ह्या शहरामध्ये साहेब भारतातील सर्वात मोठी तालीम बांधण्याचं काम चालू आहे. जवळजवळ 30% काम पूर्ण झालेलं आहे.
त्याच पद्धतीने तुम्ही माझी कुस्तीची कारकिर्दी सर्वांनी समोर बसलेले सर्व आपल्या भागातील लोक आहेत, त्यामुळे कुस्तीची कारकिर्दी तुम्ही सर्वांनी माझी बघितलेली आहे. 28 वर्षानंतर ह्या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्यात तुमच्या आशीर्वादांमुळे मला यश मिळालं. 35 वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा ह्या सांगली जिल्ह्याला मिळून पुन्हा मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं. म्हणजे 28 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला, 35 वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला, भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये, जय हिंद महारक्तदान यात्रा हा उपक्रम सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये, भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये. आता माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलांनी ह्याच्यापेक्षा अजून काय योगदान दिलं पाहिजे जिल्ह्यासाठी की उद्या तुम्ही मला ह्या उमेदवारीच्या लायक समजताल. माझ्या पाठीमागे कुठला साखर कारखाना नाही, कुठला दूध संघ नाही, कुठली शिक्षण संस्था नाही. आज मला तुम्हाला सांगताय कुठलीही गोष्ट येत नाही की माझ्या पाठीमागे एक साखर कारखाना आहे, त्याची हजारो कोटीची ऊसाची बिलं मी बुडवलेली आहेत, शेतकऱ्यांच्या मानगुटीवर पाय दिलेला आहे आणि मला तुम्ही आज ह्या उमेदवारीच्या लायक समजा. कारण समोर असलेल्या उमेदवारांच्या बद्दल मी काही वेगळं सांगायला नको. नागेवाडी सहकारी साखर कारखाना असेल, तुर्चीचा असेल किंवा वसंतदादा सहकारी साखर कारखाना असेल, ह्या साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुबाडण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न झाला हे मी संपूर्ण जिल्हा ओळखतोय, त्यामुळे परत परत मी काय सांगण्याची गरज नाही. पण येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विकासाच्या दृष्टीने गोष्टी असतील, ज्या ज्या जी जी आव्हानं माझ्यासमोर आहेत, पाण्याचा प्रश्न असेल किंवा अनेक युवकांचे असेल, MIDC असेल, एअरपोर्ट असेल, ड्रायपोर्ट असेल, कालच मी आपल्या जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेबांच्या समेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळ सात सभा केल्या. त्यापूर्वी विश्वजित कदम साहेबांच्या बरोबर पलूस कडेगाव मतदारसंघाचा संपूर्ण दौरा केला. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12:30 वाजेपर्यंत विश्वजित कदम साहेब माझ्या पुढे 2 पावलं टाकून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आम्ही. दुपारच्या 1-2च्या उन्हामध्ये सुद्धा आदरणीय विश्वजित कदम साहेब, मी स्वतः, आम्ही दोघं घामानं पूर्ण भिजलेलो असताना दुपारच्या जवळजवळ 40-41 टेम्परेचर असताना सुद्धा बाळासाहेबांनी संपूर्ण त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळ 30-35 गावांना भेटी देऊन सभा पार पाडल्या आम्ही. महाविकास आघाडी, त्यामुळे सगळेजण आम्ही एकत्र आहोत. राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल आणि शिवसेना, हे सर्वजण आम्ही एकत्र आहोत. हे संपूर्ण आता जिल्ह्यात चित्र तयार झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना येणाऱ्या प्रत्येक विकासाच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, संजय राऊत साहेब सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ज्या गोष्टी या जिल्ह्यामध्ये विकासाच्या दृष्टीने कराव्या लागतील त्या करण्यासाठी मी वचनबद्ध आहे. येणाऱ्या 7 तारखेला 1 नंबरला चंद्रहार सुभाष पाटील हे नाव मशाली पुढचं बटन दाबून तुम्ही प्रचंड मताने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला विजयी करताल एवढाच विश्वास बाळगतो. आदित्य साहेब इथं आज आपल्या विटे शहरामध्ये आले त्याबद्दल त्यांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.